नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून ग्रेट पर्सनॅलिटी आणि ज्यांना व- सर्वांना व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो. तसंच आता जी निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, मी आता आहे साक्री मतदारसंघामध्ये. साक्री मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार इंजीनियर सर आपल्यासोबत आहेत, सूर्यवंशी सर. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत काय त्यांचा मोटो आहे, काय त्यांचा उद्देश आहे. सर नमस्कार, आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपले तुमचे तर प्रथमतः स्वागत आहे. आणि मी स्वतः असं पर्सनली मला वाटतं, कारण की मी स्वतः एक इंजिनियर आहे, एज्युकेशन मॅटर करतं, मग कोणतेही फील्ड असो, ते राजकारण राहो किंवा मग सामाजिक राहो किंवा कोणतंही काम करत राहो. सो तुम्ही स्वतः एक इंजिनियर आहात आणि तुम्ही आज उमेदवारी करत आहात. तुम्ही तुमचा मोटो काय आहे आणि तुमचा उद्देश काय आहे निवडणूक लढवण्याचं?
भारताला स्वतंत्र होऊन शहात्तर वर्ष झालेले आहेत. साक्री तालुका हा बुद्धिवादी लोकांचा तालुका आहे. साक्री तालुक्यात अनेक इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, प्राध्यापक आहेत, टीचर्स आहेत आणि अधिकारी पण आहेत. परंतु या साक्री तालुक्याचा विकास, या साक्री विधानसभेचा विकास हा आज तागायत होऊ शक शकला नाही. त्याच्यामुळे साक्री विधानसभा हा कोसो दूर लांब आहे विकासापासून. त्यामुळे मी क दोन हजार बारा साली नोकरीचा राजीनामा देऊन ह्या साक्री तालुक्याची जनसेवा व्हावी, साक्री तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, सुज साक्री तालुका सुजलाम सुफलाम व्हावा, त्यासाठी मी राजीनामा देऊन जनसेवेसाठी, सामाजिक कार्यासाठी मी उतरलेलो आहे. माझं विजन आहे ह्या साक्री तालुक्यात आजपर्यंत जे काही रखडलेले कामं आहेत, होऊ शकलेले नाहीत, ते कामं मी करणार आहे. एक मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, विजेचा प्रश्न आहे, यात डीप्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. हा अतिरिक्त लोड असल्यामुळे डी पी डीप्या नेहमी जातात आणि शेतकऱ्यांना त्याचा भुर्दंड म्हणजे पिकं जातात आणि मोठा भुर्दंड सोसावा लागतो. त्यासाठी मी जो मला लोकांनी संधी दिली, विधिमंडळात पाठवलं, तर मी ह्या सर्व शेतकऱ्यांसाठी जो पाच वर्षाचा जो निधी आहे, आमदार फंड्स आहे, तो सर्व शेतकऱ्यांसाठी मी वापरेन. आणि शेतकऱ्यांच्या जिथं जिथं कनेक्शन आहेत, कनेक्शन होतील, विहिरी आहेत किंवा बोरवेल आहेत, तिथपर्यंत मी वीज पोचवे पोचवेल आणि सर्व बांधापर्यंत शेतकऱ्यांना पाणी कसं मिळेल, एक हे माझं एक विजन आहे. दुसरं विजन आहे, या तालुक्यात पांझरा नदी आहे, कान नदी आहे, बुराई आहे, जामखेली आहे आणि इतरही नद्या उपनद्या आहेत, नाले मोठमोठे आहेत. त्या नद्यांवर केटीवेअर बंधारे बांधणे, साठवण बंधारे बांधणे, म्हणजे एक एक किलोमीटरने पाण्याचा जो साठा उपलब्ध साठा तयार होईल, जलस्रोत तयार होईल आणि ते पाणी शेतकऱ्यांना जर उपयोगी येईल तर याचा मोठं मला भाग्य लाभेल. कारण शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी गेलं तर शेतकरी हा खरोखरच विकासापासून विकास होईल आणि यालाच खरं शाश्वत विकास म्हणतात. साक्रीकर जनता जनतेला मी असं आश्वासित करतो की या तालुक्यात साक्री येथे M I M I D C व्हावी, पिंपळनेर येथे एम I D C व्हावी, जेणेकरून बेरोजगार मुलं आहेत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. तर त्यासाठी एम I D C करणं माझा हा एक मोठा प्रयत्न आहे. जे साक्री तालुक्यात पांझरा कान साक्री साखर कारखाना आहे तो बंद अवस्थेत आहे, अनेक वर्षापासून बंद आहे. तसंच सुतगिरणीसुद्धा बंद आहे. म्हणजे हे जर कारखाने सुरू राहिले असते तर पाच सात दहा हजार कर्मचारी रोजगार मिळू शकला असता, परंतु बंद हे पडलेले आहेत.
सो माझा एक स्पष्ट मत आहे, you should be in the system to change the system. तुम्ही सिस्टमचा जर पार्ट असाल तरच तुम्ही सिस्टमला चेंज करू शकतात, या मी मताचा आहे. आणि तुम्ही माझ्या तोंडातला प्रश्न घेतला, ॲक्च्युली उत्तर तुम्ही ऑलरेडी देऊन दिलेलं आहे. मी तुम्हाला तोच प्रश्न विचारणार होतो. साक्री जो आहे भाग हा ॲक्च्युली कनेक्टिव्हिटी चांगली आहे, आपली गुजरातला कनेक्टिव्हिटी आहे इकडे, आणि या साईडला जर तुम्ही गेलात तर नाशिक पण हाकेच्या अंतरावर आहेत आणि इकडे धुळे पण आहेत. पण जेवढा एम I D सीचा जो भाग आहे तो ॲक्च्युली आपल्याला जेवढी विकास झालेला नाही एम I D सीचा, त्याचं तुम्ही उत्तर तर मला दिलेलंच आहे, thanks for that. पण इथं सर्वात कळकळीचा जो मुद्दा आहे सर, आता खासदार दोन चार पडलेले आहेत फक्त एका आणि एका मुद्द्यामुळे, तो म्हणजे कांदा. कांद्याला भाव मिळत नाही सर. आणि कांदा हा एक वन ऑफ the part झाला, पण शेतकऱ्याला हमी भाव मिळावा. कारण की मी तुम्हाला एक उदाहरण देतो, एक वीस वर्षापूर्वी जर तुम्ही एक गोणी घेतली सिम खताला लागणारी, ती जर चारशे रुपयाची असेल, तिचं आज कॉस्टिंग झालेली सतराशे अठराशे रुपयाचा. पण जर आज माझ्या शेतकऱ्याला जर जो भाव वीस वर्षापूर्वी कांद्याला जर मिळत असेल साधारण सतराशे अठराशे रुपये जर मिळत असेल, तर तोच हा भाव पण आता साधारण दोन हजारपर्यंत किंवा इव्हन तो कमी मिळालेला आहे. तेवढं जी त्या रेशोने जेवढी कॉस्ट म्हणजे व्हॅल्युएशन वाढायला पाहिजे होतं कांद्याचं, ते वाढलेलं नाही. याच्यावर तुम्ही काय कराल, हा एक कळकळीचा प्रश्न आहे सर.
या यात केंद्र शासनाने जे कांदा असेल, इतर पिकं असतील, इतर धान्य असेल तर एम एस पीचं भाव दर पक्के करून याने जर निश्चित केले तर हा शेतकरी तरच टिकू शकेल. माझंही म्हणणं आहे, कांदा असेल, इतर धान्य असतील, इतर जे मार्केटमध्ये रेडीमेड कपडे असतील, रेडीमेड दुसरे इतर वस्तू असतील, त्यांचे भाव शंभर पटीने वाढलेले आहेत, परंतु धान्याचे भाव, कांद्याचे भाव आहेत तिथंच आहेत. मला एक केंद्र शासनाला सांगायचं आहे, केंद्र शासनाने याच्यावर अभ्यास करून ह्या जगाचा पोशिंदा बळीराजा याला न्याय दिला पाहिजे. त्या न्यायासाठी मी निश्चितच विधिमंडळात प्रश्न उपस्थित करून केंद्र शासनापर्यंत मी पाठपुरावा करेन.
येस, धन्यवाद सर. आज पर्सनल प्रश्न, तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड काय आहे? कारण की एज्युकेशन मॅटर करता मी सुरुवात केलेली होती. माझं स्पष्ट मत आहे, जर तुमचे तुम्ही एज्युकेटेड असाल तर तुम्ही एक चांगलं डिलिव्हरी करू शकतात, असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही तुमचं एज्युकेशनल बॅकग्राऊंडबद्दल माहिती.
मी स्वतः इंजिनिअरिंग पदावर सत्तावीस वर्ष काम केलेलं आहे आणि मला ठाऊक आहे ज्या तालुक्यात रस्ते असतील, रस्त्याची क्वालिटी असेल, बंधारे असतील, बंधाऱ्यांची क्वालिटी किंवा इतर डिपार्टमेंटचं काम असतील, मला ते ज्ञात आहेत. त्यासाठी या तालुक्यात चांगल्या गुणवत्तेचं कामं करण्यासाठी मी सर्व विभागाची संपर्क साधून, एच ओ डी असतील त्यांच्याशी संपर्क साधून तीन महिन्यात जनता दरबार भरून कामं कसे चांगले होतील आणि जनतेला न्याय कसा मिळेल त्यासाठी माझा प्रयत्न नक्कीच राहील.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि तुम तुम्ही जे मोठं घेऊन निघालेलं आहे, तुम्ही तुमचा जे ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचाल अशी मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद sir.
Thank you, thank you.